नमस्कार मंडळी, आपण महाराष्ट्राच्या महामार्गावर आहोत, समृद्धी महामार्गावर. मी पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावर यासाठी आलोय की जवळपास Nagpur कडून इकडचा टप्पा म्हणजे Mumbai कडचा टप्पा सहाशे पंचवीस किलोमीटर अंतराचा पूर्ण केलेला आहे आणि या सहाशे पंचवीस किलोमीटर अंतराचा टप्पा पूर्ण केल्यानंतर एका आश्चर्याकडे आपण वळणार आहोत. ते आश्चर्य काय आहे आणि लवकरच हे आश्चर्य आता सुरू होत आहे, सगळ्यांसाठी खुलं होत आहे. त्याचं आश्चर्य मला तुम्हाला आतून बाहेरून दाखवायचं आहे. मंडळी, महाराष्ट्राला विकासाकडे घेऊन जाणारा हा महामार्ग आहे आणि ज्या महामार्गावरचं आश्चर्य आता मी तुम्हाला दाखवतोय ते आश्चर्य आहे हे टनेल, ज्या टनेलमधून आता आपणही प्रवास करणार आहोत आणि Mumbai च्या दिशेने जाणार आहोत. तुम्हाला गंमत सांगू, Nagpur पासून इगतपुरीपर्यंतचा प्रवास फार फार तर आपण आता सहा तासामध्ये पूर्ण करतोय आणि इथून दोन तासामध्ये तुम्हाला Mumbai त पोहोचणं खूप सोपं होणार आहे. म्हणजे Nagpur ते Mumbai हा प्रवास आठ तासाचा, तर छत्रपती संभाजीनगर वासियांसाठी, त्या भागातल्या लोकांसाठी Mumbai चा प्रवास चार तासाचा. भिवंडीमध्ये उतरणारा हा महामार्ग एका अनोख्या इन्फ्रास्ट्रक्चरला घेऊन येतोय, ते म्हणजे हे टनेल. मंडळी, अवाढव्य टनेल तुम्हाला कसारा घाटातला कोणताही त्रास जाणवू देणार नाहीये आणि त्याच टनेलची सफर मी तुम्हाला आज घडवून आणणार आहे. महाराष्ट्रात काय होतंय हे आपल्याला समजलं पाहिजे यासाठी. आता आपण परत एकदा टनेलमध्ये प्रवेश करतो आहोत आणि या टनेलमध्ये प्रवेश करताना सुरुवातीला आपल्याला एक कव्हर टनेल दिसेल ज्याची दोनशे मीटरच्या पेक्षा वर थोडीशी रुंदी आहे आणि या कव्हर टनेलमधून म्हणजे इथे तुमच्या प्रकाशाशी तुम्हाला तुमचे डोळे मॅच करता यावेत यासाठी केली गेलेली ही व्यवस्था आहे. या कव्हर टनेलमधून आपण आत प्रवेश करत असताना आता तुम्हाला लक्षात येईल की आणखी एक टनेलचा सुरुवातीचा दोनशे मीटरचा भाग तुम्हाला आता आपण जिथे प्रवेश करतो आहोत त्या दोनशे मीटरच्या भागामध्ये तुम्हाला हे रॉकवालं नाही आहे, तर सरळ सरळ इथे तुम्हाला असं दिसेल की हे मानवनिर्मित आहे आणि हे एक दोनशे मीटरचा टप्पा आहे. हा साधारणतः दोनशे आणि ते आणि हे दोनशे दोन्ही मिळून साधारणतः पाचशे असं काहीतरी होतं. आणि तो टप्पा पूर्ण झाल्यानंतर थोड्या वेळात आपण ओरिजिनल टनेलमध्ये, ज्याला आपण खोदलेलं आहे, तिथे जातोय. आता वर जे तुम्ही बघता आहात ते पूर्णतः तयार केलं गेलेलं टनेल आहे, ज्याला सिमेंट कॉन्क्रीटमध्ये कव्हर केलं गेलेलं आहे. अजून त्याच टप्प्यामध्ये आपण आहोत आणि आता इथून जे सुरू होत आहे आपलं ते ओरिजिनल टनेल, जिथून आपण इगतपुरीतून टनेलचा प्रवास करत निघालेलो आहोत आणि सगळा घाट ओलांडून आपण जाणार आहोत. मी तुम्हाला डाव्या उजव्या बाजूला पण काही गोष्टी दाखवतोय ज्या खूप महत्वाच्या आहेत, त्या तुम्ही जरा बघून घ्या. अं, कॅमेरामॅनलाही मी सूचना करतो की जरा तुम्ही डाव्या बाजूला दाखवा. हे एक्झिट आहे इथे, हे इमर्जन्सी एक्झिट्स ह्या बनवलेले आहेत आणि ज्या एक्झिट मधून तुम्हाला पलीकडे जाता येऊ शकेल, काही संकटकाळी आलं तर तुम्हाला परत इथे करता येऊ शकेल. चला पुन्हा त्या टनेलची स्वारी आपण करतोय, मस्तपैकी टनेलमधून फिरतोय. अनालायझरच्या प्रेक्षकांना पहिल्यांदा या टनेलमध्ये जायला मिळत आहे. तुम्ही वर बघू शकताय, वरच्या बाजूला मिस्टची सोय आहे. या तारा तारा दिसतायत वरच्या बाजूला. या तारा सगळ्या मिस्ट म्हणजे पाणी शिंपडण्यासाठीच्या तारा आहेत आणि आगीपासून वाचवण्यासाठीची सुद्धा सगळी व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. एकूणच पूर्णतः सुरक्षित असलेलं हे टनेल, सात किलोमीटरचा हा प्रवास आहे, त्यामुळे हा अनोखा प्रवास आपण आता पूर्ण करणार आहोत. चला घडवूया सफर आता या टनेलची. मला तर प्रचंड मजा येते हे शूट करताना आणि एक विलक्षण अभिमानाचा अनुभव आहे. माझ्यासोबत माझे मित्र स्वामी सुद्धा आहेत, विजयकुमार स्वामी. आम्ही दोघंही एक प्राऊड फिलिंग अशी करतोय की आम्हाला या टनेलमधून मोकळेपणाने जायला मिळत आहे, जिथे कधीही कोणीही एवढ्या मोकळेपणाने जाऊ शकणार नाही, असा असा आनंद मिळतोय. काय स्वामीजी, काय वाटतंय आपल्याला?
जी हा एक स्वप्नवत प्रवास वाटतोय. महाराष्ट्रामध्ये आपल्या असे रस्ते मिळतील असं कधी कल्पनाही केली नव्हती. अक्षरशः सिनेमामध्ये ज्या पद्धतीने हॉलिवूडच्या सिनेमामध्ये आपण असे सीन्स पाहिलेले आहेत, जेम्स बॉन्डच्या सिनेमामध्ये, टॉम क्रूजच्या सिनेमामध्ये असे सीन्स पाहिलेले आहेत आपण. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये हा एक अभिमानास्पद प्रवास होतोय आणि त्याचे आपण प्रत्यक्ष पहिले साक्षीदार आपण होतोय, त्याचाही मनापासून आनंद होतोय.
बाकी राज्याचे राज्यकर्ते उद्घाटन करतील तेव्हा करतील, अनालायझरच्या प्रेक्षकांनी मात्र आत्ता उद्घाटन करून टाकलंय. एवढं नक्की आहे की या रस्त्यावरून आपण जातोय. प्रेक्षक हो, तुमच्यासाठी सांगतो, आपण चक्क विना टोल जातोय बरं का या रस्त्यावरून. म्हणजे एक रुपयाही टोल या सात किलोमीटरसाठी देण्याची आवश्यकता नाही आहे. तसा विचार केला तर एवढ्या रस्त्याचा किमान आपल्याला पंधरा वीस रुपये टोल तरी द्यावा लागला असता, तो आपण देत नाही आहोत. मजा आहे, चला अनुभवूया. इथे अधिकारी सगळे या प्रकल्पाचे थांबलेले आहेत, त्यांनीही आपल्यालाही आता इथं अजून काही वेगळी माहिती मिळते का तेही तपासून बघूया. या प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांच्याकडून एक खूप उत्तम माहिती मिळते. आणि गंमत बघा, निसर्ग काय असतो, इथे कुत्रंही तुम्हाला रस्त्यावरती दिसतंय. कुत्रं सापडणार नाही हा शब्द <laughs> इथे उपयोगात येणार नाहीये. आपण थांबूया. हे अधिकारी आहेत, काय बोलतायत, गप्पा मारतायत, बघूया.
आप वर्टिकल शाफ्ट को भूल जाइए, इंक्लाइन शाफ्ट बनाइए जो जो around nine metres in dia है. यहाँ से आप अटैक करके मशीनरी लाइए, इगतपुरी से भी अटैक करेंगे फेस को, यहाँ से भी ब्लास्ट करेंगे, इधर से भी ब्लास्ट करेंगे, इसको खोलेंगे, उसको भी ब्लास्ट करेंगे, उसको।
मित्रो, मी तुम्हाला नशीबवान म्हणालो ना, मी इथे यायला नशीबवान का बरं आहे ते त्यासाठीच नशीबवान आहे. मी आता या ठिकाणी या याच्यामध्ये उभा आहे, म्हणजे मी तुम्हाला ही ही बाजू दाखवतोय जिथे Nagpur सहाशे बावन्न किलोमीटर लिहिलेलं आहे आणि इकडचीही तुम्ही बाजू बघू शकता जिथून आता Mumbai जवळ असणार आहे. हे Mumbai कडे जाणारा माझा जो हात दाखवतो Mumbai कडे जातोय. आणि या एकूणच टनेलच्या या एकूणच सगळ्या मार्गाच्या मधोमध मी आता उभा आहे. साडेतीन किलोमीटर माझ्या डाव्या उजव्या हाताला साडेतीन किलोमीटर असा हा टनेल आहे आणि याच्या मी मध्ये मध मधोमध उभा आहे. आणि एक मस्त माहिती तुम्हाला मला द्यायची आणि ती माहिती आहे ही. हा शाफ्ट आहे. ही माहिती काय आहे तुम्हाला माहिती आहे? काय बनवलंय ते? आपण या रस्त्याने जर आत गेलो ना आता, तर पलीकडे तुम्हाला फक्त पहाडी दिसेल. गंमत काय होती की जेव्हा या रस्त्याचं काम चालू होतं तेव्हा इकडून म्हणजे इगतपुरीच्या दिशेनं काम करणं सोपं होतं, रस्त्याचं काम चालू होतं, रस्त्याचं खोदकाम झालेलं होतं, चालणं होतं, मशिनरी येणं, गाड्या येणं खूप सोपं होतं. पण इकडून Mumbai च्या दिशेनं खूप अवघड काम, कारण इकडून कसारा घाट सुरू होतोय. आणि गंमत सांगू, माझ्या डोक्यावर म्हणजे इथे जे तुम्हाला जो स्लॅब दिसतोय, दाखवा तो स्लॅब, या डोक्याच्या वर स्लॅब आहे आणि स्लॅबच्या वर चारशे मीटर चारशे मीटर उंचीपर्यंत डोंगर आहे. म्हणजे माझ्या डोक्यावर आता चारशे मीटर उंच डोंगर आहे. इथे सामान आणणं खूप अवघड काम होतं, खूप अवघड काम होतं. मग करायचं काय? तिकडून यायचं असेल तर हेलिकॉप्टरने ड्रॉप करावं लागेल, हेलिकॉप्टरने सगळ्या मशिनरी ड्रॉप कराव्या लागतील, मग खोदकाम होईल, मग त्यात ब्लास्ट टाकावा लागेल, मग सगळं करावं लागेल. हे फार अवघड काम होतं. आणि या कामाला सोपं करण्यासाठीची काही उपाययोजना सांगण्यात आली आणि ती उपाययोजना ही.
म्हणजे आपल्या कसारा घाटाच्या डोंगरातून मध्यभागातून एक रस्ता असा बनवण्यात आला की जो रस्ता थेट इथे आला, इथून सामान आत आलं, इथून ब्लास्टिंग करता आली दोन्ही बाजूनी, न सिर्फ दोन्ही बाजूनी. इकडे अजून एक तुम्हाला मी रस्ता दाखवतो, चला दाखवा हा रस्ता, जिथे आपल्या गाड्या थांबलेल्या आहेत आणि या गाड्याच्या पासून आपण हा अजून एक रस्ता आहे जो पलीकडच्या मार्गावरती तुम्हाला घेऊन जातो, तो हा एक रस्ता आहे. आता असा तो पलीकड तुम्हाला मार्ग दिसेल जो तीन पदरी मार्ग पुन्हा एकदा गुहेचा तिथे करण्यात आलेला आहे. त्या मार्गावर जाण्यासाठी सुद्धा एक एक्झिट करण्यात आली आणि याचा उपयोग इतका छान होतोय की या सगळ्या प्रकारामुळं आता इथे हवा शुद्ध सुद्धा येते. म्हणजे सफोकेशन नावाचा जो प्रकार होतो ना, म्हणजे अगदी सोपं सांगतो तुम्हाला मी, म्हणजे हवेचं अगदी प्रदूषण कमी होतं कारण इकडून मोठी हवा येते आहे, हे सगळं टाळता येऊ शकतं. आणि गंमत म्हणजे ही कल्पना सांगणारा माणूस आपल्या सोबत आहे ज्यांनी हे सगळं घडवलंय. आपण त्याच्याशीच गप्पा मारूया. माजिद भाई आइए, ये बहुत ही बेहतरीन काम आपने किया है और ये जो ये जो चीज आपने करके दिखाई है, बताई है, ये क्या कंसेप्ट है?
सर बेसिकली जैसे हम बात कर रहे थे, हम अभी जो आपने इगतपुरी का टनल का स्टार्टिंग देखा होगा पॉइंट, उसके हम three point approximately three point five three point six kilometre पे खड़े हैं और यहाँ पे हमारा एक वर्टिकल शाफ्ट डिज़ाइन करना था, but we came we all engineers came up with idea कि वर्टिकल शाफ्ट बनाते बनाते it's going to take a bit of time और अपने आप में वो एक डिफ़िकल्ट टास्क है, but not impossible. We have already done, we engineers in different parts of world, different parts of India. We came up with idea, our designers also helped us out. हमने इंक्लाइंड शाफ्ट जो पाँच सौ दो मीटर का है, यहाँ से एक्सकेवेशन स्टार्ट किया बाहर से, in the middle of the tunnel, जो बाहर का माउंटेन रिज है वहाँ से स्टार्ट करते करते we came up to this place.
Hmm
यहाँ पे आने के बाद, जैसे पहले भी मैं आपको बता रहा था, इगतपुरी से हम पहाड़ को खुदाई कर रहे थे, जैसे हम यहाँ पे पहुँचे we started the excavation from this face also and we started the excavation from this face also, जो हमारा कसारा घाट और थाने एंड को जाता है.
this side also
Not only that, जब हमारा दो सौ तीन सौ मीटर हम आगे बढ़े तो हमने इस क्रॉस पैसेज को भी खोल दिया which goes to the other tube. ये क्रॉस पैसेज जाने के बाद जो हमारा लेफ्ट हैंड साइड है सर, हमने उस पर भी अटैक किया towards Thane side and towards Nagpur side. So इससे फ़ायदा क्या हुआ सर? इससे ये फ़ायदा हुआ कि मल्टीपल फेसेस ओपन हुए. मल्टीपल फेसेस ओपन होने के बाद the excavation which was supposed to take three years of time, जो हम ऑलरेडी डिस्कस कर चुके हैं, it took around two years of time, which is again a record in India.
again recorded in India.
Yes,
अभी हम थाने डिस्ट्रिक्ट में है ना?
अभी right now we are in Thane district sir. We have bypass the Kasara Ghat, जिसमें हमको कम से कम थर्टी टू फोर्टी मिनट्स लगते थे फ्रॉम uh, Thane district to uh, Nashik district पहुंचने में we are able to cover the distance only in eight eight minutes once this tunnel is operational.
uh, Igat Nashik district. मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे आणि ज्या गोष्टीसाठी या सगळ्या वीरांना खरोखर सॅल्यूट करावा वाटतो, सॅल्यूट करावा वाटतो. काय मिरॅकल असतं ना माणसाचं आयुष्य, काय आपण घडवू शकतो, काय चमत्कार करू शकतो, हे सगळं समजायला हवं. त्यासाठी एक दूरदृष्टी असायला हवी, राजकीय विजन असायला हवं. कुणालाही म्हणता येतं हो सहज देवेंद्रवासी झालो वगैरे. मी तुम्हाला त्या रस्त्याने घेऊन जातोय ज्या रस्त्याने हे टनेल साकारण्यासाठीच्या गोष्टी घडवण्यात आल्या. माणसं कशी राबत असतात, काय कल्पना करत असतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवतोय. आणि आता आपण ज्या मार्गाने जातोय ना त्या मार्गाने थेट या उत्तुंग अशा पहाडीमध्ये आपण जाणार आहोत आणि ती तुम्हाला पहाडी मी दाखवणार आहे. मुद्दाम आलोय, मुद्दाम आलोय, सगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी आलोय मित्र हो. काय काय भव्य आणि दिव्य घडत असतं महाराष्ट्रामध्ये आपल्या, ते कळणं आवश्यक आहे. राजकीय दृष्ट्या आरोप करणं, हेत्वारोप करणं या गोष्टी आपण सोडून देऊया. राजकारण कुठे घेऊन बसलोय आपण, मला प्रश्न पडतोय कधी कधी. या राजकारणाच्या पलीकडे या करणाऱ्या माणसांना सॅल्यूट केला पाहिजे, हे घडवणाऱ्या माणसांना सॅल्यूट केला पाहिजे. आणि म्हणूनच तो सॅल्यूट करण्यासाठी आणि महाराष्ट्राच्या या भूमीला वंदन करण्यासाठी मी पुढे निघतोय. खूप जवळ, आपल्याला फार लांब जावं लागणार नाहीये. चला माझ्यासोबत या. मंडळी, आपण आता ठाणे जिल्ह्यात आहोत आणि ठाणे जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे. माझ्या मागे दिसतोय तो सगळा सह्याद्रीचा सह्याद्रीचा पठार, सगळा डोंगर रांगा, आणि याच भागातून कसाराचा घाट पुढे जात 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 इगतपुरीपर्यंत पोहोचतो आणि जो तीस चाळीस मिनिटाचा प्रवास आहे. इकडून येऊन किंवा कुठूनही येऊन सामान करणं अवघड होतं, म्हणून ही एक्झिट करण्यात आली आणि ज्या एक्झिटमधून आपण थेट समृद्धी महामार्गावर जाऊ शकतो. तुम्ही बघताय कसे मस्त धबधबे आहेत, कोसळतायत, पाणी कोसळत आहे, सगळ्या बाजूनी पाणी कोसळत आहे आणि त्या सगळ्यातून एक गुहा तयार करण्यात आली आहे. अलिबाबाची गुहा, देवाबाबाची गुहा, याला आपण देवाबाबाची गुहा म्हणूया की एकनाथ बाबांची गुहा म्हणूया? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तयार केलेली गुहा की देवेंद्र फडणवीस यांच्या कल्पनेतली ही गुहा? आणि ही गुहा जेव्हा उघडेल ना, तिळा तिळा दार उघड, देवा देवा दार उघड असा शब्द म्हणून जेव्हा ह्या गाड ज्याचं दार उघडेल आणि याच्यानंतर जेव्हा आपण आत प्रवेश करू तेव्हा असेल महाराष्ट्राची समृद्धी, आणि ती समृद्धी तुम्हाला विदर्भ आणि Mumbai कडे घेऊन जाणारी ही महाराष्ट्राची समृद्धी आहे. मला सांगायला अत्यंत आनंद वाटतोय की मी जिथे उभा आहे ना त्याच्या मागे त्याच्या मागे महाराष्ट्राच्या समृद्धीचा द्वार आहे, समृद्धीचा मार्ग आहे. आणि ही गुहा उघडली की आपण त्या भयंकर अशा टनेलमध्ये जाणार आहोत जे महाराष्ट्राच्या विकासाचं दार उघडणार आहे. विकास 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 नावाची जी गोष्ट असते ना ती याला म्हणतात, याला. यासाठी प्रचंड मेहनत लागते, यासाठी कष्ट करावे लागतात, यासाठी कल्पना राबवाव्या लागतात, माणसं राबवावी लागतात आणि ही राबलेली यंत्रणा काम करत असते, एवढंच लक्षात घ्या.
आता या वरच्या भागामध्ये तुम्हाला काही तारा लटकलेल्या दिसत आहेत, त्या तारा मिस्टसाठीच्या आहेत. म्हणजे एखाद्या वाहनाने आग पकडली आहे, काही झालं आहे, तर त्यातून आपोआप पाणी पडायला लागेल आणि ती आग कंट्रोलमध्ये आणता येऊ शकेल. आता तुम्ही वेगवेगळ्या बाजूला लाल रंगाचे बॉक्सेस बघताय, ती फायर फायटिंगची सोय आहे. म्हणजे या स्ट्रक्चरलाच जर काही आग लागली असेल तर काय करता येऊ शकतं यासाठीची ती व्यवस्था आहे. म्हणजे फुल प्रूफ आहे, फायर प्रूफ आहे आणि सगळंच हे चाललेलं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, दोन तास कोणतीही आग याला धक्का लावू शकणार नाही अशा स्वरूपाची ही रचना केलेली आहे. त्यामुळे दोन तासाच्या मध्ये सगळ्या गोष्टी अगदी परिपूर्ण करता येऊ शकतील, इतकं हे सुंदर आणि सुरक्षित पद्धतीनं करण्यात आलेलं आहे. चला जाऊया पुन्हा एकदा बघत बघत छानपैकी मजा करत. सातशे किलोमीटरचा समृद्धी महामार्ग आणि त्याचे सहाशे चौतीस असताना आपण आता इथे उभे आहोत. म्हणजे आता इथून पुढे माझ्या समोरच्या भागामध्ये Mumbai जवळपास पासष्ट किलोमीटर अंतरापर्यंत आहे. त्याच्या आधी म्हणजे आपण Mumbai च्या दिशेने Nagpur जाण्याच्या टनेलच्या तिथे उभे आहोत आणि इथे आपण एक्झिट घेतलेली आहे. इथे आता लवकरच हा मार्ग सुरू होईल. दृश्य बघताय छानपैकी हे या सगळ्याच्या मध्ये. पण मला तुम्हाला जे दाखवायचं आहे ना ते काही वेगळंच आहे, त्यामुळे तुम्हाला या माझ्या मागे या, मी तुम्हाला दाखवतो जे काही बघायचं तुम्हाला आहे ते फार मजेशीर असेल. एकशे वीस किलोमीटरच्या वेगाने तुम्हाला ज्या महामार्गाहून जाता येणार आहे त्या महामार्गावरच्या अं, बोगद्यातून बाहेर आल्यावरच्या पुलावर, एलिव्हेटेड पुलावर आपण उभे आहोत आणि बोगद्यात जायच्या पुलावरती आपण उभे आहोत. पूल हा जो विषय आहे ना तो फार गमतीशीर असतो आणि तो कसा आहे हे तुम्हाला आधी मला दाखवायचं, पुन्हा अशी संधी मिळणार नाही कधी तुम्हाला दाखवायची. आता मी तुम्हाला ज्या पुलाजवळ घेऊन आलो तो पूल बघा, या स्वरूपाची त्याची उंची मी माझ्या कॅमेरामॅनला सांगतो की अशा स्वरूपात दाखवा की त्याची उंची कळली पाहिजे, काय उंच आहे कसं आहे ते कळलं पाहिजे. म्हणजे डोंगरातून बाहेर पडल्यावर एवढ्या उंचावर या महामार्गाला घ्यावं लागलंय, कारण तुमचा वेग कमी नाही झाला पाहिजे. आणि पाण्याची पण काय सुंदर व्यवस्था केली आहे तुम्ही बघा, छान धबधब्यांना सुद्धा आपल्या पायऱ्यांनी खाली बरसू दिलाय. हा हा जो पूल बनवलाय ना तो जरा वेगळ्या पद्धतीने बनवलाय. आपल्याकडं पूल उभा करतात तेव्हा अशी दोन कॉलम उभी केली जातात, त्यावर गर्डर टाकली जातात उभी आडवी, आणि त्या गर्डरवरती तो पूल उभा केला जातो. पण हा बॅलन्स स्वरूपाचा पूल आहे जो वर बनवत बनवत जावं लागतं आणि त्याला असं दोन्ही बाजूनी बॅलन्स करावं लागतं, अशा स्वरूपाचा तो पूल आहे. काम सोपं नाही आहे. अशी अनेक पुलं रिमोट एरियामध्ये करावी लागली आहेत. आत्ता तुम्हाला खूप सोपं वाटतं हे बघताना, पण इथून बाहेर आल्याशिवाय काम सुरू करता येणार नाही अशी स्थिती असताना हे काम केलेलं आहे आणि खूप मेहनत घेऊन हे काम चालू आहे. महाराष्ट्राला वेगवान करण्यासाठीचं हे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणूनच खूप महत्त्वाचं ठरतं.
समृद्धी महामार्गाच्या या टप्प्यामध्ये आपण पुढे निघालेलो आहोत ते बोगदा ओलांडून Mumbai च्या दिशेनं. छोटी छोटी अनेक बोगदे करण्यात आलेली आहेतच पुढेही, आणि Mumbai च्या दिशेनं आपला हा प्रवास सुरू आहे. हा प्रवास अत्यंत वेगवान असणार आहे आणि या महामार्गावर आपण पहिल्यांदा प्रवास करतो जिथे कधी कुणी गेलेलं नव्हतं. तुम्ही बघा, हा वेग हळूहळू आपल्या गाडीचा वाढतोय. सत्तरवर आपण आहोत, म्हणजे एक बोगदा क्रॉस करेपर्यंत आपण थांबूया आणि ज्या वेगाने या महामार्गावर गाडी जाण्यासाठीची परवानगी आहे तो वेग आपण गाठूया, म्हणजे आपला प्रवासही तसा होतोय असं वाटेल. हा एक छोटासा बोगदा, इथून आपण आता आज जाणार आहोत आणि पलीकडे निघू. वेगवेगळ्या डोंगर रांगांना कापत कापत तिथून रस्ता रस्ता बनवत हे सगळं करण्यात आलेलं आहे. जवळपास पूर्ण झालं आहे, फायनल काम चालू आहे आणि लवकरच उद्घाटनासाठी सज्ज होईल. आता आपला पुढे वेग वाढवतोय. माझ्यासोबत आज अनिरुद्ध आनंद आहेत कॅमेरामन म्हणून, जे आहेत तर हिंदी भाषिक पण आपल्या सगळ्यांना मदत करतायत. त्यांची ओळख आपल्याला होणं आवश्यक आहे. आता आपण आपल्या समोर ज्या गाड्या दिसत आहेत त्या गाड्या या सगळ्या लोकांच्या आहेत, इथल्या समृद्धीवरच्या अधिकाऱ्यांच्या, जे आपल्याला घेऊन जात आहेत. मंडळी, वेग वाढतोच आहे आणि प्रचंड वेगवान प्रवास करत आपण आता निघालेलो आहोत. मी तुम्हाला फक्त उदाहरण म्हणून दाखवतोय, त्यासाठी साधारणतः या मार्गावर अनिरुद्ध जी आप अभी मीटर दिखाएंगे किलोमीटर का, कैसे दिख रहा है, कितनी स्पीड से अपनी गाड़ी जा रही है. समृद्धीचा हा फायदा आहे की आपण या वेगाने जाऊ शकतो. एकशे वीस किलोमीटरचा वेग इथे अलाउड आहे, आपण शंभरच्या आसपास आहोत. थोडासा मी शूटिंग चालू असल्यामुळं त्या वेगाला कंट्रोल करतोय.